पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत परवडणाऱ्या दरात सहकार तत्वावर कुंभारी येथे सोलापूर शहरातील 30,000 असंघटित कामगारांचा एकात्मिक महत्त्वाकांक्षी पथदर्शी रेनगर गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे. या गृहनिर्माण प्रकल्पाचा हस्तांतरण सोहळा नियोजित 12 जानेवारी 2024 रोजी होणार असून त्या अनुषंगाने या वसाहतीत वास्तव्यास येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना नियमितपणे स्वच्छ व स्वस्त पाण्यासाठी मुबलक पाणी तसेच अन्य जीवनावश्यक घटकांसाठी वापरण्यासाठी पाणी अत्यावश्यक आहे. याकरता महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण यांच्याशी सिंचन भवन येथे 2 जानेवारी 2024 रोजी बिगर सिंचन पाणी वापर करार झालेला आहे. या करारामुळे रेनगर वसाहतीला दररोज 24 MLD पाणी NTPCकडून मोफत मिळणार आहे. या मिळालेल्या पाण्यातून वापर झालेल्या पाण्याचे जलशुद्धीकरण करून 16 MLD पाणी NTPCला विनामोबदला परत पुरवठा करायचे आहे. राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प आहेरवाडी येथून रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी 5 जानेवारी 2024 रोजी रेनगर येथील पंप हाऊस येथे होणार असून यासाठी संबंधित अधिकारी, कर्मचारी आणि फेडरेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार आडम मास्टर यांनी दिली. बुधवार 3 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पाचे मुख्य व्यवस्थापक अनुराधा यांना सदर बिगर सिंचन पाणी वापर कराराची प्रत सुपूर्द करून राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प आहेरवाडी येथून रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी 5 जानेवारी 2024 रोजी रेनगर येथील पंप हाऊस येथून होणार असून या चाचणीस उपस्थित राहण्यासाठी आग्रहाचे निमंत्रण रेनगर फेडरेशनच्या वतीने देण्यात आले. यावेळी रेनगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार comrade Narsaiah Adam master, chairman comrade Nalini Kalburgi, secretary comrade Yusuf Shaikh, म्हाडाचे मुख्य अभियंता मिलिंद अटकळे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता संजीव धनशेट्टी, मेहुल मुळे, ॲडव्होकेट अनिल वासम आदी उपस्थित होते. राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प आहेरवाडी येथे रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीचे पंप हाऊस उभारण्यात आले असून त्याचे काम पूर्णत्वास आले आहे. या पंप हाऊसमध्ये 5 पंप, जलाशयाचा साठा तसेच शास्त्रोक्त पद्धतीने वापरण्यात आलेली उपकरणे, आधुनिक व अद्ययावत साधनांचा वापर करून पंप हाऊसचे बांधकाम करण्यात आले. यावेळी अधिक माहिती महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे शाखा अभियंता युनुस चौधरी यांनी दिली.
उपस्थित सगळे आलेलो आहोत. तर कामाची आजची परिस्थिती पाहिली तर आपलं सदरच्या कामाचं हे NTPCकडून पाण्याची पाईपलाईन पूर्ण आलेली आहे आणि तर ट्रायल आपण या जवळपास 7 ते 8 तारखेपर्यंत आपलं पूर्ण होईल ट्रायल, कुठलंही काम राहिलेलं नाही. सदरचं काम हे पूर्ण होण्याकरता आपल्याला खरं तर एप्रिल 2024पर्यंतची मुदत होती, पण तत्पूर्वीच आपण मुदतीच्या आत हे काम वेळेमध्ये पूर्ण करून घेतो आहे. त्यासाठी अनेक विभागांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. इरिगेशन असेल, NTPC असेल, MSEB आहे सगळ्या, आणि महत्त्वाची म्हणजे महत्त्वाची भूमिका यांनी म्हाडांनी बजावलेली आहे. आणि अशा प्रकारे आज जिल्हा परिषदने सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे या कामासाठी. त्या सगळ्यांच्या ह्याच्याप्रमाणे रेनगरला पंतप्रधान मोदी साहेब यायच्या अगोदर आपली सगळी ट्रायल होऊन पाणीपुरवठा व्यवस्थित सुरळीत होणार आहे. त्याच्यामध्ये मोठं काम जे झालेलं ते STPचं काम ही मोठ्या प्रमाणात झालेलं असून ते आता पूर्णत्वास आलेलं आहे. सगळे इक्विपमेंट बसून पूर्ण झालेलं आहे. हे उद्घाटनाच्या अगोदर आपण सर्व दृष्टीने संपूर्ण कंपाऊंड वॉल करून त्याचं पूर्ण अंतिम करून तयारीत आपण राहणार आहोत.